Guys good morning. ताई अजून मी दोघं जण लेट उठलो गाईज, सो त्यामुळे <laughs> स्वयंपाक पण नाही झाला, नाश्ता पण नाही झाला. फक्त आता आम्ही ब्रश करतो, फ्रेश होतो आणि डायरेक्ट ऑफिसला निघतो. तिकडे आता चाय नाश्ता, तिकडे झाडू मारते ती. तिने उठवलं नाही मला, मला पण आला होता जाग, मी स्वतःला उठवलं नाही. थंडीमुळे गाईस अशी झोप लागते ना, उठूशच नाही वाटत. चला आता फ्रेश गाईस फ्रेश वगैरे झालो. आणि आज गाईस बघा साडेपाचचा अलार्म लावला, साडेसहाचा पण लावला, तरी बरोबर उठता नाही आला गाईस. रोज नाही होत गाईस, आज झालाय. थंडीमुळे गाईस उठता नाही होते, सो त्यामुळे केड खातो गाईस मी. तर नाश्ता वगैरे ऑफिसलाच करावा लागेल. होते कधी कधी थंडीच्या वातावरणामध्ये तर उठूशच नाही वाटतं इथं गाईस. ए बाय. गाईस पोचलोय ऑफिसला, लॉक केली. साडेनऊच्या अगोदरच पोचलोय गाईस ऑफिसला, नऊ सत्तावीसला पोचलो. चला गाईस तुम्हाला आता मी लंच ब्रेकला भेटतो. लंच ब्रेकला नाही, मला भूक लागली आहे, मी ब्रेक घेतो मग भेटतो तुम्हाला. गाईस ब्रेकला आलो आहे मी, मी ब्रेक घेतला आहे आता. आणि माझे केस बघा गाईस बरोबर सेट झाले आज. आणि पॅटीस खातो गाईस मी, मला खूप भूक लागली आहे. घरून एकतर काही खाऊन नाही आलो आहे. <clears throat> काय बाबा हे पॅटीस गोल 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 घुमत आहे, मला उठणंच नाही झालं एकतर. चला गाईस पॅटीस खातो आणि जातो मी, माझं काम करतो, तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो. गाईस ब्रेक झाला आहे, जेवायला आलो आहे. आणि आजच्या जेवणाच्या थाळीमध्ये बघा वरण भात आहे, पण याच्यामध्ये काय वांग पण वाटतं काय माहिती, आणि मुरमुरे आहे. सो आता जेवण करतो. सचिन पण आहे. कलेक्शन नाही काही नाही आहे, काही कळत नाही गाईस काय करायचं. फक्त ऑफिसला यायचं, जेवण करायचं, घरी जायचं, हां हेच चालू आहे. चला जेवण पण संपायला आलं. ब्रेकला ब्रेक झाला, म्हणजे ब्रेक झाला नाही गाईस, पाच मिनटं बाकी आहे. सो मला सूप खायची इच्छा झाली आहे, तर एका पानठेलाकडे जातो मी. तर पानठेला वगैरे असतात तिथं मी सूप घेऊन येतो. जेवण झाल्यानंतर पाहिजेच एक तर काहीतरी खायसाठी. आलो आहे इथं.
भैया कश्मीरी देव जरा
कितना?
दे दो पाच दे दो.
स्कॅन करता.
Thank you. चला गाईस, घेतलं, जातो आता अंदर, तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. बोल ना. इथं ऑफिस लॉग आउट झालं आहे, आता घरी जाऊन तुम्हाला भेटतो, बोलतो तुमच्याशी. गाईज ऑफिस लॉग आउट झालं आहे, तर स्कूटी काढतो, घरी जाऊन बोलू आपण. मी त्यानं पार्सल घेतलं, आज पार्सल खाणार, ते पण खूप दिवसानंतर. मी चावी विसरलो होतो, मी परत वरे गेलो नूर वर
बॅगेत टाकून द्यायची.
नाही, माझ्या पैसे तशी चावी. चला घरी जाऊया. पेट्रोल नाही भरायचं ना, आहे ना पेट्रोल? हां कालच टाकलं. बघा गाईस, हिनं मस्त जेवण केलं आणि झोपली आहे. तिला माहिती आहे ना गाईस की आज उठलो नाही, उद्या नाही उठलो तर वांदे होणार. बघा कशी झोपली, बघा किती मस्त दिसत आहे झोपल्यावरती. बापरे तिचे डोळे. आठ झोप. जेवतो मी, जा. ही जेवली आहे, मी नाही जेवला गाईस. आणि खूप दिवसानंतर ताईनं बघा गाईस काय आणलाय, चिकन राईस. बघा चिकन राईस आणलाय आणि चटणी, ते पण खूप दिवसानंतर गाईस. हिच्या ऑफिसकडे भेटतो गाईस. आणि खूप दिवस झाले ते शॉप बंद होतं, आज ओपन झालं वाटते ते शॉप. तर ताईला म्हटलं होतं मी की असेल चालू तर घेऊन येशील म्हणून. सो ओपन होतं तर ती घेऊन आली आहे. आता मी पोट भरून जेवतो. आणि गाईस मला काही कळत नाही गाईस यार, ब्लॉगचं काहीच कळत नाही. मी ऑफिसला गेलो होतो, काय आमचं ऑफिस पण असं आहे गाईस की मोठी अशी बिल्डिंगच आहे, मोठं म्हणजे कॅम्पस वगैरे पण नाही आहे. मला कॅमेरा बरोबर आता काय सांगू तुम्हाला, काय सांगू कसं सांगू मलाच कळत नाही. तिथं जास्तीत जास्त वेळ म्हणजे ते तेच ब्रेक वगैरे असते तीस मिनटाचा, बट काय लिफ्ट असते वरे खाली खालून वरे पायऱ्या, बट पायऱ्या पाय पायऱ्या जासाठी जाऊ जाऊच नाही गाईस, कोणाला जाऊ नाही देत, तर फक्त लिफ्टनंच जावं लागते. सो मलाच कळत नाही की ब्लॉगमध्ये काय करूया. सो मी तेच विचार करत राहतो काय, पहिले मी जेवण करतो मग बोलू. सो हे गाईस तुम्ही ब्लॉग बघितला असेल, मला तर काही कळतच नाही गाईस की ब्लॉगमध्ये काही टॉपिक आणू, काहीतरी नवीन आणू. मला स्वतःला स्वतःवर डाऊट आला आहे आता की मी ब्लॉग कसे काढत आहे. मलाच कळत नाही की मी ब्लॉग कसे काढू, काय कंटेंट काढू, काय टॉपिक काढू. मला वेळ तर आहेच नाही, एकतर ऑफिस चालू आहे सो त्यामुळे. सो ह्या टॉपिकवर मी विचार करणार आणि ब्लॉगमध्ये काहीतरी वेगळं आणणार, मी माझ्या ह्यानं प्रयत्न करतो. सो करणार गाईस मी. सो मित्रांनो आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Good night and bye.